मैडम पूरे दोनों हाथ लंबे कर दीजिए. हाँ, ऐसे एंजॉय करते हुए.
ऐसे नहीं अच्छा ब्रेक हाथ में तो स्पीड से फोटो लेना है।
सुविधा आहे आणि काय जी झिपलाईन आहे आणि यामध्ये काय काय कशी मजा येते बरं सांगा बरं.
हे पर्यटक पर्यटकासाठी मस्त चांगली सुविधा आहे सर. चांगले एन्जॉय करतात पर्यटक इथे येऊन. चांगले दोनशे मीटरची झिपलाईन आहे ही. हे दोनशे मीटरची झिपलाईन पर्यटक एका वेळेस म्हणजे तीनशे रुपये चार्जेस आहे त्याचे. तीनशे रुपये चार्जेस देऊन ते इथं खाली आम्ही ते कन्सेस पॉईंट पूर्ण भरून भरून घेतो. त्याच्यात पॉईंट पूर्ण भरून घेतो. ते फॉर्म भरून त्यांना चिठी वगैरे हे देऊन आम्ही इथून ते पर्यटकांना सोडतो. तर ते इथं खूप एन्जॉय करतात. मग खाली जाऊन ते बंजी जंक्शन वगैरे आहे, झिपलाईन आहे, छोटी झिपलाईन लहान बाळांसाठी नेट क्रॉसिंग आहे, ते सगळी ॲक्टिव्हिटीज मधात आहे. त्याच्यात आमझरी संकुलमध्ये खूप लोक येऊन पर्यटक स्टे करतात. जेवणाची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे. खूप चांगलं निसर्ग पर्यटक संकुल आहे. आणि त्याच्या अंदर जो आत राहायची मजा आहे ते पूर्ण जंगलात म्हणजे जंगलात एक राहिल्यासारखं वाटते.
आणि डेली किती किती पर्यटक इथं स्टडीला येतात?
स सॅटर्डे संडेला तर कन पन्नास ते साठ लोक हे झिपलाईनवरून उतरून उतरतात. म्हणजे एका टाईमला म्हणजे स दिवसभरापासून सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत पन्नास साठ जणांची काउंटिंग होऊन जाते.
म्हणजे सध्या तुमची एकाचीच ड्युटी लावली आहे का?
नाही, सध्या आम्ही चार जण आहोत आतमध्ये. तर हे आम्ही सोडा रोटेशन पद्धतमध्ये आहे.
रोटेशन पद्धत असेल ना तुमची? हां.
बारा वाजेपर्यंत ते राहतात, बारा वाजेनंतर आम्ही येतो. असे हे प्रकार.
यांचे जे तुम्ही तीनशे रुपये प्रमाणे घेतात, याचे पैसे म्हणजे कोणाला भेटते आणि काय?
हे आम्हालाच रोजगार मिळते. पंच्याहत्तर टक्के आम्हाला लो रोजगार मिळाला आहे. याच्यात डिपार्टमेंटनं रोजगार उपलब्ध करून दिला आहे. त्याच्यातले पंच्याहत्तर टक्के आम्ही लेबर पेमेंट वाटतो आणि पंचवीस टक्के मेंटेनन्ससाठी जमा ठेवतो. म्हणजे काही रोप वगैरे काही क ना दुरुस्ती राहायला कधी तर त्याला दुरुस्ती करायसाठी तेच अकाउंटमधून ते पैसे काढून ते यूज करतो.
ले ले,
दो अब छोड़ा या हाथ छोड़, या हाथ छोड़, छोड़ रिया हल्का स्लोली तेरे वेट से पुश होगा।
छोड़ दो, एंजॉय करो आप. इधर भी दिखा, उधर का निसर्ग रम्य वातावरण, छोटा सा वीडियो बना लेना बैटरी का पहले से और लगा देना और इनसे जानकारी ले लेंगे, इनका भी बाइट ले लेंगे, है ना। वो तो शूट कर रहे हैं इस कैमरे से।
ऐसे चल रहे धन्य है दोस्तों, धन्य। ऐसा चल रहा है, ऐसा हट करना है क्या?